Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खारघरमध्ये द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह भव्य उद्घाटन समारंभ रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता शॉप नंबर पंचावन्न, हावरे टियारा शॉपिंग कॉम्प्लेक्स, सेक्टर तेरा, खारघर येथे संपन्न झाला. याप्रसंगी मैने प्यार किया या लोकप्रिय चित्रपटाची अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांची प्रमुख उपस्थिती लाभली तर उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडले.
कुमार यांच्या माध्यमातून महाराष्ट्र
उपयोग सगळ्यांनी करून घ्यावा.
द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह या वातानुकूलित महावस्त्र दालनामध्ये branded designer sarees, designer ghagra, readymade dresses तसेच पैठणी व सिल्कच्या व्हरायटी अनुभवण्यास मिळणार आहेत.
हे
त्यामुळे समस्त महिला वर्गांमध्ये द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह शोरूमला भेट देण्याचे आवाहन द्वारकादास शामकुमार ग्रुपच्या वतीने संचालक शरद पाटील यांनी केले आहे. तसेच अधिक माहितीसाठी seven zero double six five double seven zero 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 seven zero double six five seven zero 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 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहनही केले आहे.
भाग्यश्रीताईंना आपण मैंने प्यार किया चित्र मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो आणि उपस्थित मान्यवरांच्या स्वागत आणि सन्मान सोहळ्याला मी या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी करतोय. मी सर्वप्रथम या ठिकाणी.
कुमार यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील सर्वसामान्य मराठी माणसाचा विश्वास कमवलेला आपण पाहायला मिळतो. म्हणूनच त्यांच्या ब्याऐंशी या शाखेचं खारघरमध्ये उद्घाटन आहे. मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे एका अर्थानं खारघरसारख्या शहरात यायला काहीसा त्यांनी उशीर केला आहे. इतकं मराठी पोटेन्शियल या ठिकाणी आहे आणि मराठीच काय, सर्व देशभरामधला ग्राहक त्यांना या ठिकाणी मिळू शकतो आणि त्यामुळे या भव्य अशा शोरूमच्या माध्यमातून त्यांना खारघरकरांचा चांगला प्रतिसाद मिळेल. दर्जेदार सेवेच्या माध्यमातून ते ग्राहकांच्या पसंतीला उतरतील याची मला खात्री आहे. माझ्याकडून त्यांना मनापासून शुभेच्छा. त्यांची कामाची पद्धत पाहता आता लवकरच ते खोपोलीला सुरू करणार आहे. ही कामाची पद्धत पाहता चांगल्या प- कामाच्या मा- माध्यमातून ते लोकांचा विश्वास कमवतात.
च्या भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर खारघरकरांसाठी आणि खरं तर संपूर्ण पनवेल विभागासाठीच एक मोठी कपडे विषयातली एक पर्वणी या माध्यमातनं उपलब्ध झाली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. खरं तर पनवेल भागाचं वाढतं शहरीकरण, मोठे मोठे येत असलेले प्रोजेक्ट आणि त्यानिमित्तानं वाढत असलेली संख्या, या निमित्तानं अशा मोठ्या शोरूमची, दर्जेदार शोरूमची या ठिकाणी मोठी आवश्यकता होती. अनेक व्यवसाय या ठिकाणी आहेत, पण जेव्हा एकाच ठिकाणी एकाच शोरूममध्ये अनेक गोष्टी मिळाव्या हा विषय समोर येतो तेव्हा कुठेतरी मुंबईकडे जावं लागतं. त्यामुळे एकाच ठिकाणी खारघरमध्ये हे सगळे विषय उपलब्ध होतील. आज ही पर्वणी आमच्या सगळ्या बांधवांसाठी पनवेलमध्ये, खारघरमध्ये उपलब्ध झालेली आहे. आणि ऐंशीच्या वरती शोरूम, मला वाटतं एखादा उपक्रम सु-, सुरू करणं सोपं असतं, पण त्याचं सातत्य टिकवणं, त्याला वाढवणं हे तेवढंसं सोपं नसतं. आणि ते यश जेव्हा संपादित केलेलं आहे त्यामागे प्रचंड मेहनत या सगळ्या टीमची आहे, या सगळ्या समूहाची आहे. आणि त्यामुळे कुठेतरी विश्वासार्हता त्यांनी जपलेली आहे, लोकांच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं आहे. आई जगदंबा येणाऱ्या काळामध्ये अजून भरभराट यांची करो आणि जनतेला ही जी काही पर्वणी या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे याचा उपयोग सगळ्यांनी करून घ्यावा हे या निमित्तानं आवाहन करतो. शुभेच्छा देतो.